सर या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचं सहर्ष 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 स्वागत. तर आज आपण पाहूया, काय पाहूया तर नागरिकांचे मूलभूत हक्क किंवा नागरिकांचे मूलभूत अधिकार. समाजामध्ये व्यक्तीच्या विकासासाठी काही अटींना, ज्या काही अटी असतात, समाजामध्ये व्यक्तीचा विकास होण्यासाठी काही अटी असतात, त्यांना हक्क असे म्हणतात. जसे हक्क असे म्हणतात. उदाहरणार्थ शिक्षणाचा किंवा शिक्षणामुळे विकास होतो माणसाचा किंवा शिक्षणामुळे रोजगाराच्या विविध क्षेत्रामध्ये संधी उपलब्ध होतात. म्हणून शिक्षणाची संधी माणसाला प्रत्येक क्षेत्रामध्ये उपलब्ध होण्यासाठी शिक्षणाचे हक्क किंवा शिक्षणाची तिला मान्यता मिळवून देणे किंवा आपलं हक्क जे आहेत ते हक्क जे आहेत ते हक्क आपण मिळवणे, यालाच आपण काय म्हणतो? मूलभूत हक्क जे असं म्हणतो. म्हणजे शिक्षणाचा मूलभूत हक्क असं म्हटलं आपल्याला मिळतं. आणि या मूलभूत हक्कांचा जो समावेश जो आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो मित्रांनो. अशा पद्धतीनं नागरिकांचे मूलभूत हक्क कुठले कुठले आहेत? तर त्याच्यामध्ये समानतेचा हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, शोषणाविरुद्धचा हक्क आहे, धर्मस्वातंत्र्याचा हक्क आहे, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आहे, न्यायालयाकडे दाद मागण्याचा सुद्धा सुद्धा हक्क आहे. म्हणजे कुठला? समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरोधाचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, न्यायालयामध्ये दाद मागण्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, असे भारतीय राज्यघटनेने जे आहेत ते 6 मूलभूत हक्क आपल्या भारतीय जनतेला दिलेले आहेत. याची आपण माहिती घ्यायची आहे. संविधानामध्ये आपल्या भारतीय राज्यघटनेत जे आहे किंवा संविधानामध्ये समाविष्ट केलेल्या नागरिकांच्या हक्कांना काय म्हणायचं असतं? तर मूलभूत संविधानानं नागरिकांच्या संविधानामध्ये समाविष्ट केलेल्या नागरिकांच्या हक्कांना मूलभूत हक्क असे म्हणायचं. कुठल्या नागरिकांचं जे संविधानामध्ये समाविष्ट जे हक्क जे आहेत त्या समाविष्ट हक्कांना आपण काय म्हणतो? मूलभूत हक्क असं म्हणतो. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेत हे हक्क कलम 12 पासून कलम 35 पर्यंत दिलेले आहेत. तर कुठे कुठे दिलेले आहे भारतीय राज्यघटनेमध्ये हे जे मूलभूत हक्क आहेत <clears throat> माणसाचे, ते कलम 12 ते कलम 35 पर्यंत दिले आहेत. यामध्ये 6 प्रकारच्या मूलभूत हक्कांचा समावेश होतो. कलम 12 ते कलम 35, कलम 12 ते कलम 35 मध्ये मूलभूत हक्क जे आहेत ते मूलभूत हक्क संविधानानं, भारतीय संविधानानं जे मूलभूत हक्क जे आहेत ते भारतीय नागरिकांना दिलेले आहेत. हे आपण पाहिलं किती? कलम क्रमांक 12 ते कलम 35 पर्यंत, कलम 12 पासून कलम 35 पर्यंत जे आहेत ते हक्क माणसांना भारतीय राज्यघटनेने दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला आहे समानतेचा हक्क. समानतेचा हक्क म्हणजे काय हो? देशामध्ये समानता आणायची आहे. तर <clears throat> जे लोक लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. जे लोक लाईव्ह पाहतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. तर पहिला हक्क जो आहे मूलभूत हक्क मानवाच्या, तो तो आहे समानतेचा हक्क. समानतेचा हक्क म्हणजे काय? सर्व भारतीय नागरिक कायद्यापुढे समान असणे, सर्वांना सरकारी नोकरीच्या समान संधीची हमी देणे, अस्पृश्यता नष्ट होऊन लोकांमध्ये श्रेष्ठ कनिष्ठ असा असा भेद करणाऱ्या ज्या पदव्या होत्या, राजा, महाराजा, राव बहादूर, रावसाहेब अशा पदव्या दिल्या जात होत्या, त्या सर्व पदव्या ज्या आहेत त्यांची समाप्ती, सर्व पदव्या ज्या आहेत त्यांची समाप्ती करण्यात येणे. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये जी काही राजे रजवाडे सुरुवातीपासून आहेत त्यांच्या संस्थानामध्ये पहिल्या राजा, महाराजा, त्यानंतर त्याचबरोबर राव बहादूर अशा, त्याचप्रमाणे बादशाह अशा प्रकारच्या पदव्या दिल्या जात होत्या. त्या सगळ्या पदव्यांना ज्या आहे त्या सगळ्या पदव्या ज्या त्यांना रद्द केल्या गेल्या, त्या समाप्त केल्या गेल्या आणि भारतीय लोकांना कायद्यापुढे भारतीय लोक जे आहेत, मग ते कुठल्याही जाती धर्मातला असेल, त्याच्यामध्ये श्रेष्ठ किंवा कनिष्ठ पण न मानता सर्वांना समानता जी आहे ती समानता देण्याचं महान काम जे आहे ते भारतीय राज्यघटनेनं मूलभूत हक्कामध्ये केलेलं आहे. ज्यामध्ये मूलभूत हक्कामध्ये 6 प्रकारचे मूलभूत हक्क दिले, त्यामध्ये त्यांनी त्याचा समानतेचा हक्क जो आहे हा मूलभूत हक्काचा मुख्य जो घटक आहे तो त्याच्यामध्ये त्याची समाविष्ट केलेला आपल्याला मिळते. म्हणजे भारतीय लोकांना समानतेने वागवणे. अर्थात पुढचा आहे स्वातंत्र्याचा हक्क. स्वातंत्र्याचा हक्क काय आहे? तर भारतीय राज्यघटनेनं, जे लोक लाईव्ह बघतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय राज्यघटनेनं तुम्हाला, भारतीय राज्यघटनेमध्ये तुमचा जर तुम्ही अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की आपल्याला धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यानंतर त्याचबरोबर स्वातंत्र्याचा हक्क म्हणजे वास्तव स्वातंत्र्य असेल, संघटना उभारणी करण्याचं स्वातंत्र्य आहे, आपण जे बोलतो भाषण करण्याचं स्वातंत्र्य आहे, सभा घेण्याचं स्वातंत्र्य आहे, आपण आपल्या कार्य जे आपल्या कार्याची सभा आपण घेऊ शकतो, संचार स्वातंत्र्य आहे, आपण आपल्या भारतामध्ये संपूर्ण भारतभर कुठल्याही प्रकारचा व्हिसा न काढता फिरू शकतो ना, त्यामुळे स्वातंत्र्य आहे, फिरण्याचं स्वातंत्र्य आहे. त्यानंतर व्यवसाय स्वातंत्र्य, आपण आपल्या देशामध्ये कोणत्याही राज्यामध्ये जाऊन स्वतःचा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय चालू करू शकतो, म्हणजे व्यवसाय स्वातंत्र्य असेल. आणि त्याचबरोबर आपण आपलं मत, आपल्या देशामध्ये लोकशाही असल्यामुळे आपलं आपण मत जे आहे ते समाजापुढे मांडू शकतो, म्हणजे भाषण स्वातंत्र्य जे आहे ते भाषण स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला एखादी संघटना उभा करायची असेल, संघटना बांधायची असेल तर संघटना स्वातंत्र्य सुद्धा जे आहे ते संघटना स्वातंत्र्य भारतीय राज्यघटनेने भारतातील जे जनतेला जे आहे ते लोकांना दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. जे लोक लाईव्ह आहे त्यांनी, जे लोक लाईव्ह पाहतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक लाईव्ह पाहतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क कुठले कुठले आहेत ते पाहतो. आपण आपल्या देशामध्ये जगतो, आपल्या देशामध्ये आपला जन्म झाला आहे, आपल्या देशामध्ये आपलं सगळं संपूर्ण देशाचं जे जीवनमान आहे ते पाहतो, आकाशवाणीच्या माध्यमातून असेल, दूरचित्रवाणीच्या माध्यमातून असेल, पण आपले हक्क, आपल्याला राज्य घटनेने जे हक्क दिलेले आहेत याच्याबद्दल कुणालाही थोडीशी कल्पना नसते. म्हणजे माणूस जगायचे म्हणून जगत असतात. या देशामध्ये शिक्षणाची बाजू किंवा परिपूर्ण माहिती नसलेली अशी काही लोकं आहेत की त्यांना नुसती लोकं, अशी काही लोकं ह्या देशामध्ये जगतात की हे खाऊ का ते खाऊ, हे खाऊ का ते खाऊ, इतकं खायला आहे, इतकं खायला आहे त्यांच्याकडे, हे खाऊ का ते खाऊ का ते खाऊ का ते खाऊ, असं त्यांच्याकडे भरपूर खायला आहे. पण ह्या जगामध्ये, आपल्या या भारत देशामध्ये अशी सुद्धा मित्रांनो विषमता आहे की काही लोकांच्या पुढं, या देशातल्या काही नागरिकांच्या पुढं काय खाऊ अशी समस्या आहे. काय खाऊ म्हणजे काय, खायलाच काय नाही. काही लोकांच्याकडं काय काय खाऊ इतकं खायला त्यांच्याकडं आहे. लक्षात आलं का? पण काही लोकांच्याकडे मित्रांनो या देशामध्ये, भारतामध्ये काय खाऊ म्हणजे खायलाच काय नाही, खायलाच काय नाही अशी परिस्थिती आहे. आज तुम्ही शहरातील काही भाग बघितला तर तुम्हाला लहान मुलं शिक्षणापासून वंचित असलेली आणि उकिरड्यावरती बाटल्या गोळा करतेले दिसतील. ही आपल्या देशातली विषमता आहे. जर त्यांनी शिक्षण घेतलं असतं, शिक्षणाची माहिती त्यांना मिळाली असती, त्यांना असेल त्यांच्या आईवडिलांना, त्यांच्या कुटुंबाला, तर हे त्या ठिकाणी दिसले असते का तुम्हाला? दिसले नसते. त्यासाठीच माणसाचे मूलभूत हक्क राज्यघटनेने कुठले दिले आहेत आणि राज्यघटनेनं शिक्षण असेल, समानता असेल, शोषणाविरुद्धचा अधिकार असतील, त्याचबरोबर धर्म स्वातंत्र्य असेल, त्यानंतर न्यायालय पूर्वलोकन असेल, त्यानंतर सांस्कृतिक आणि शैक्षणिक जे हक्क दिले त्या हक्काची जर आपल्याला परिपूर्ण माहिती असेल तर या दृष्टीतून, या दृष्टिकोनातून आपण वाईट दृष्टिकोनातून चांगल्या दृष्टिकोनाकडे वळण्याची जी आपली पद्धत किंवा जो आपला दृष्टिकोन आहे तो आपल्याला कायमस्वरूपी दिसू शकतो. त्याचबरोबर आपल्या देशाला, आपल्या देशामध्ये राज्यघटनेनं दिलेलं महत्त्वाचा हक्क किंवा कुठला आहे तर तो स्वातंत्र्याचा हक्क. आपण बोलू शकतो, आपण बोलू शकतो. आपल्या देशामध्ये बोलण्याचा हक्क जो आहे, भाषण स्वातंत्र्य असल्यामुळे आपण बोलू शकतो. पण चीनमध्ये तुम्हाला बोलता येत नाही, तुम्हाला बोलू शकत नाही, कारण त्यांना एकाधिकारशाही तिथं आहे, हुकुमशाही आहे, साम्यवादी सरकारशाही आहे तिथं. तिथं तुम्ही जर बोलला तर तुम्हाला दिसता क्षणी गोळी घातली जाते, असे देश आहेत. पण आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, राज्यघटनेने आपल्याला काही हक्क दिलेले आहेत. मग त्याचा अर्थ असा नाही की त्याचा आपण दुरुपयोग करावा. आपला देश स्वातंत्र्यातून निर्माण झालेला आहे. आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळण्यासाठी अनेक तरुण हुतात्मे झालेले आहेत, अनेक क्रांतिकारक लढलेले आहेत, अनेक स्वातंत्र्य सैनिक होऊन गेलेले आहेत आणि त्याने आपल्या देशाला स्वातंत्र्य घडवून आणलेलं आहे. पण हे ज्यावेळी कधी करणार तुम्ही, ज्यावेळी शिक्षणामध्ये तुम्ही जे आघाडीवर असणार, शिक्षण क्षेत्रातली तुम्हाला परिपूर्ण तुम्ही माहिती घेणार, त्यावेळेस तुम्हाला याची माहिती जी आहे ती माहिती होणार आहे. पुढचा आहे शोषणाविरुद्धचा हक्क.
शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे काय? प्रत्येकाचे जीवित आणि स्वातंत्र्य सुरक्षित राहावे म्हणून माणसाची खरेदी विक्री, वेठबिगारी, 14 वर्षे वयाखालील मुलामुलींना कारखाने, खाणी व इतर धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यास बंदी, या सर्व बाबी कडक नियमात बंदी घालण्यात आली आहे. या स्वातंत्र्याला अधिक मजबूत करण्यासाठी 2006 साली बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आलेला आहे. बघा, आपल्याला शोषणाविरुद्धचा हक्क आहे. आपणाला कुठंही 14 वर्षाच्या खाली काम करू शकत नाही आपण. आणि जर कुणी तसं लावलं आपल्याला लहान मुलांना कामाला, तर त्याच्यावर घटनेनं कायदेशीर गुन्हा नोंद होऊ शकतो. त्याचबरोबर काय आहे, 2006 साली बालमजुरी हा कायदा करण्यात आला आहे. 2006 बालमजुरी कायदा, लक्षात आलं काय? आणि या कायद्याने काय केलेलं आहे, वेठबिगारी किंवा बालमजुरी जी आहे ती गुन्हा ठरवण्यात आलेली आहे. लक्षात आलं का? त्यामुळे लहान मुलं जी आहेत ती लहान मुलं 14 वर्षाखालील ज्या मुलांना कुठेही सार्वजनिक ठिकाणी असेल, कुठल्याही संस्थेमध्ये असेल, कारखान्यामध्ये असेल, काम करता येत नाही किंवा करू दिले जात नाही, हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढचा हक्क कुठला आहे? धर्म स्वातंत्र्याचा हक्क. धर्म स्वातंत्र्याचा हक्क हा कलम क्रमांक 25 ते 28 दरम्यान भारतीय राज्यघटनेने कलम क्रमांक 25 ते कलम क्रमांक 28 दरम्यान आपापल्या धर्मानुसार प्रत्येकाला आपापल्या धर्मानुसार पूजा व उपासना करण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. परंतु अमानुष चालीरीती, प्रथा, अंधश्रद्धा यावर बंदी घातलेली आहे. तुम्हाला सांगू का, आपल्या देशामध्ये जे धर्म स्वातंत्र्य चा हक्क जो भारतीय संविधानाने किंवा राज्यघटनेने दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पूजापाठ तुमच्या धर्माप्रमाणे उपासना करू शकता. काय राज्यघटना काय म्हणते, तुम्ही तुमच्या धर्माची पूजापाठ करू शकता, उपासना करू शकता, सर्व काही करू शकता. पण तुम्हाला धर्म स्वातंत्र्य दिले याचा अर्थ असा नाही की तुम्ही अंधश्रद्धा समाजामध्ये पसरवू शकता किंवा त्यानंतर अमानुष चालीरीती प्रथा ज्या आहेत त्याला तुम्ही कुठेतरी खतपाणी घालू शकता. हे चुकीचं आहे. या अशा पद्धतीने जर आता तुम्ही बघा, धर्माच्या नावाखाली वाईट काही कृत्या चालू आहेत. कुठं लिंबू ठेव, कुठं नारळ ठेव, कुठं टाचण्या मारून ठेव, यांना काय होणार आहे? काहीच होऊ शकत नाही. पण एक मनाचं कुठेतरी समाधान आहे म्हणून कुठल्या तरी अंधश्रद्धेमध्ये आपण गुरफटून जातो आणि आपल्या त्यामुळे काय होतं, आपल्याच धर्माची जी आहे ती बैमानी, आपल्याच धर्माची जी आहे ती आपल्या धर्माचं नाव खराब होतं. म्हणजे ज्या धर्माचं जे लोक पूजन करतात, उपासना करतात, त्या धर्माचं जे आहे ती त्याच्याबद्दल वाईट समाजामध्ये बोललं जातं. लक्षात आलं का? किंवा त्याचा अपमान होऊ शकतो. त्यामुळे अमानुष वापरल्या जाणाऱ्या चालीरीती असतील, प्रथा असतील, याला भारतीय राज्यघटनेने कुठेही थारा दिलेला नाही. त्याचबरोबर काय दिलेलं आहे, अंधश्रद्धा याच्यावर पूर्णपणे बंदी घातलेली आहे भारतीय राज्यघटनेने. पण तुमचा धर्म जो काय आहे त्याची तुम्ही उपासना करू शकता, त्याची तुम्ही पूजा अर्चा करू शकता. हे भारतीय घटनेने दिलेलं आपल्याला स्वातंत्र्य आहे. त्याला धर्म स्वातंत्र्याचा हक्क म्हणतात. त्यामुळे धर्म स्वातंत्र्याचा हक्क या भारतातील सर्वांना आहे. त्याचा कसा उपयोग करावा, करून घ्यावा हे प्रत्येकाला कळालं पाहिजे.
प्रत्येकाला कळायला पाहिजे. पुढचा आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. भारतीय राज्यघटनेने दिलेला पुढचा हक्क आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क. भारत हा मुळातच विविधतेने नटलेला देश असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक विविधता आढळते. अल्पसंख्याक असलेल्या गटांना आपापली जागा, आपापली भाषा, संस्कृती, परंपरा यांचे रक्षण आणि संवर्धन करण्याचा तसेच स्वतंत्र शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क कलम क्रमांक 29 आणि कलम क्रमांक 30 नुसार बहाल करण्यात आलेला आहे. आपल्याला सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम क्रमांक 29 आणि कलम क्रमांक 30, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कधी? कलम क्रमांक 29 आणि कलम क्रमांक 30 यानुसार भारतीय राज्यघटनेने आपल्याला दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो? त्यामुळे आपल्या देशामध्ये विविधता आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या धर्माचे लोक आहेत, जातीचे लोक आहेत, वेगवेगळ्या संस्कृतीचे लोक आहेत, वेगवेगळ्या प्रदेशात राहणारे लोक आहेत. म्हणजे विविधतेने नटलेला आपला देश आहे. आणि ह्यो विविधतेनं आपल्या देशामध्ये जरी असली तरी विविधतेमध्ये एकता साधणारा आपला देश आहे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे हो? आपल्या देशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या गटांना आपापली भाषा, संस्कृती प्रमाणाचे रक्षण आणि संवर्धन करण्याचा तसेच स्वतंत्र शिक्षण आणि शिक्षण संस्था स्थापन करण्याचा देखील हक्क आहे. कोणाला वाटलं की माझ्या स्वतंत्र वेगळी आमची आम्हाला शिक्षण संस्था पाहिजे आहे, तर त्या पद्धतीनं जे आहे त्याप्रमाणे. जया शिंदे नमस्ते नमस्ते. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर ज्याप्रमाणे जे आहे ते तुम्ही काय करू शकता, जे हक्क आहेत ते मिळवू शकता. शैक्षणिक आणि सांस्कृतिक, त्याच्यामध्ये कलम क्रमांक 29 आणि कलम क्रमांक 30, कलम क्रमांक 29 आणि कलम क्रमांक 30 ही दोन जी कलम आहेत ते शैक्षणिक आणि सांस्कृतिक या हक्कासंदर्भातले असलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा आहे न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. शेवटचा जे आपल्याला राज्यघटनेने 6 मूलभूत हक्क दिलेले आहेत त्याच्यामध्ये समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क आणि न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. संविधानात न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क याचा अर्थ काय? तर संविधानामध्ये नमूद केलेल्या मूलभूत हक्कावर गदा आल्यास त्याविरोधात कलम क्रमांक 32 नुसार सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकतो. 226 नुसार उच्च न्यायालयात दाद मागण्याचा देखील हक्क अधिकार आहे. म्हणूनच कलम क्रमांक 22, मी बघा काय म्हणतोय, म्हणूनच कलम क्रमांक 22 याला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय कलम क्रमांक 32ला घटनेचा आत्मा असं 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 म्हटलेलं आहे.
कलम क्रमांक 32 मध्ये जो न्यायालयीन पुनर्वलोकनाचा जो हक्क आहे, न्यायालयीन जो हक्क आहे, न्यायालयाकडे दाद मागण्याचा जो हक्क आहे, त्या हक्काला म्हणजे कलम क्रमांक 32ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय म्हटलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कलम क्रमांक 32 याला म्हटलेला आहे घटनेचा आत्मा. तुम्हाला प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. कलम क्रमांक 32 याला काय म्हटलं जातं? घटनेचा आत्मा. जे लोक लाईव्ह बघतात त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याच म्हणूनच आपल्याला माहिती पाहिजे, आपल्याला भारतीय राज्यघटनेने जे हक्क दिलेले आहेत त्या हक्काची जर आपल्याला माहिती असेल तर आपण त्या हक्काचा वापर करून आपलं जे स्वतंत्र जे जीवन आहे ते जगू शकतो किंवा समाजामध्ये आपण चांगल्या ठिकाणी चांगल्या प्रकारे वागू शकतो. त्यामुळं आपल्याला भारतीय राज्यघटनेने आपल्याला त्यामुळं आपल्याला भारतीय राज्यघटनेने जे हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्याचप्रमाणे आपल्याला किती अधिकार आणि हक्क दिलेले आहेत? 6 प्रकारचे. त्याच्यामध्ये समानतेचा हक्क आहे, शोषणाविरुद्धचा हक्क आहे, स्वातंत्र्याचा हक्क आहे, धर्म स्वातंत्र्याचा हक्क आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आहे आणि न्यायालयीन पुनर्विलोकनाचा हक्क आहे, म्हणजे न्यायालयामध्ये दाद मागण्याचा हक्क आहे. असे भारतीय राज्यघटनेने आपल्याला आपल्या माणसाला, भारतीय नागरिकांना 6 प्रकारचे मूलभूत हक्क दिलेले आहेत. किती? 6 प्रकारचे. तुम्हाला विचारू शकतात, असाही प्रश्न येईल की भारतीय राज्यघटनेने आपल्याला भारतीय नागरिकांना किती प्रकारचे हक्क दिलेले आहेत? तर 6 प्रकारचे हक्क दिलेले आहेत. तर ते कुठले कुठले? समानतेचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क, न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायालयामध्ये दाद मागण्याचा हक्क आणि धर्म स्वातंत्र्याचा हक्क. अशा पद्धतीने जे हक्क आहेत ते वाचता वाचताच का थांबला? <laughs> तर अशा पद्धतीचे जे हक्क जे आहेत ते हक्क आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळं भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांचा तुम्ही अभ्यास करा आणि खूप महत्त्वाचे हे मुद्दे आहेत आपल्या भारतीय राज्यघटनेने दिलेले मूलभूत हक्क आणि तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हा. येणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवा, खूप सारा अभ्यास करा आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत, खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.